नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज सासवडच्या पालखीतळ मैदानावर विजय बापू शिवतारे यांच्या समर्थनार्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भव्य सभा. शिवतारे जगताप यांच्यात काटे की टक्कर. गद्दारीमुळे संभाजीराव झेंडे तिसऱ्या स्थानावर. लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांना वीज बिल माफ, शेतकरी सन्मान योजना, सासवड व जेजुरी शहरासाठी पाणी पुरवठा योजनांसाठी निधी मंजूर, पुणे महानगरपालिकेने वाढवलेला जिजिया कर कमी केल्यामुळे महायुतीचे उमेदवार माजी मंत्री विजयबापू शिवतारे यांना पुरंदर हवेली मतदारांचा पाठिंबा वाढत आहे. विद्यमान आमदार संजयजी जगताप व माजी मंत्री विजयबापू शिवतारे यांच्यात थेट लढत होत असून ही लढत अत्यंत चुरशीची व अटीतटीची झाली आहे. काटे की टक्कर अशी परिस्थिती पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघात तयार झाली आहे. कोरोना काळात विद्यमान आमदार संजय जगताप यांनी व त्यांच्या पत्नी राजवर्धिनी संजय जगताप यांनी संस्थेच्या माध्यमातून मतदारसंघातील जनतेची मोठी सेवा केली. गोरगरिबांना अन्नधान्य व जेवणाची सोय केली. कोरोनासाठी उपचार उपलब्ध करून दिले. एकही भूकबळी झाला नाही. कोरोना रुग्णांसाठी खळद येथे उपचार केंद्र उभारून चांगली आरोग्य व्यवस्था तयार केली. कोरोना रुग्णांसाठी आमदार आरोग्य दूत ठरले. या कामगिरीमुळेच मतदार आमदार संजय जगताप यांच्या पाठीशी उभे राहिल्याचे चित्र दिसते. या उलट माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे यांनी गद्दारी करून गॉडफादर असलेल्या शरद पवारांचा हात सोडून ऐन वेळेस हातात घड्याळ बांधल्यामुळे जनतेच्या मनात त्यांची प्रतिमा मलिन झाली आहे.
फक्त पैशाच्या जोरावर निवडणुका जिंकता येत नाहीत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत संभाजीराव झेंडे यांचे जवळचे नातेवाईक सुजय विखे पाटील यांचा दारुण पराभव एका सामान्य कार्यकर्त्याने केला. यावरून खरं तर संभाजीराव झेंडे यांनी धडा घेणे गरजेचे होते. संभाजीराव झेंडे कोरोना काळात लोणावळ्यात सुरक्षित ठिकाणी वास्तव्यास राहिले. त्यांचा सख्खा भाऊ स्वर्गीय विठ्ठल शेठ झेंडे यांना कोरोनाचा मोठा फटका बसला. तरीही संभाजीराव झेंडे यांनी पुरंदरमध्ये एकही कोरोना रुग्णांसाठी मदत केंद्र उघडले नाही आणि आता मात्र कार्यकर्त्यांचे उंबरठे ते झिंजवत आहेत. विजय बापू शिवतारे यांच्या उमेदवारीवर थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मोहर उठवल्याने व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा थेट आशीर्वाद असल्याने विजय बापू शिवतारे यांच्या पाठिंब्यात मोठी वाढ झाली आहे. भारतीय जनता पक्षाने एक हाती पाठिंबा विजय बापू शिवतारे यांना दिल्याने त्यांना मतदारसंघात मिळणारा पाठिंबा वाढला आहे. आमदार संजय जगताप यांना खासदार सुप्रियाताई सुळे व शरद पवार यांचा पाठिंबा असल्याने त्यांचे पारडे तांत्रिकदृष्ट्या जड झाले आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत सुप्रियाताईंना या मतदारसंघातून 35,000 मतांची आघाडी मिळाली होती. परंतु लोकसभा व विधानसभा निवडणुकीत नेहमीच मतदार वेगळा विचार करतात व त्या मतदारांची समीकरणे सध्या बदललेली पाहावयास मिळतात. संभाजीराव झेंडे उच्च शिक्षित असून मोठ्या पदावर काम केल्यामुळे त्यांनी परिवर्तनाची दिलेली हाक पुरंदर हवेलीतील मतदारांनी गांभीर्याने घेतली होती. परंतु तिकिटासाठी त्यांनी अनेकांचे उंबरठे झिजवले, तत्वहीन तडजोडी केल्या व शरद पवारांची साथ सोडली. हे मात्र पुरंदर हवेलीच्या मतदारांना मान्य झालेले नाही. त्यामुळे पुरंदर हवेलीच्या मतदारांनी, स्वाभिमानी मतदारांनी त्यांच्याकडे पाठ फिरवल्याचे चित्र सर्वत्र पाहावयास मिळते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विजयबापू शिवतारे यांच्या प्रचारासाठी आज सासवडच्या पालखीतळ मैदानावर भव्य सभेचे आयोजन करण्यात आले आहे. दुपारी 4 वाजता होणाऱ्या या सभेकडे संपूर्ण मतदारसंघाचे लक्ष लागले आहे.
4,60,000हून जास्त असलेले मतदार असलेल्या या मतदारसंघात आज रोजी विजय शिवतारे 1 लाख, संजय जगताप 1 लाख व संभाजीराव झेंडे 65,000 अशी मतविभागणी झाल्याचे प्राथमिक प्रथमदर्शनी पाहावयास मिळते. परंतु पुढील 5 दिवसात अनेक घडामोडी होण्याची शक्यता आहे. अनेक मोठे नेते खुराकासहित, त्यांच्या खुमासदार भाषणांसहित पुरंदर हवेली मतदारसंघात येणार आहेत. त्यामुळे 10 ते 20 हजार मतदारांची कमी जास्त होण्याची शक्यता आहे. देखो आगे आगे क्या होता है. धन्यवाद.